नमस्कार. आपल्या बऱ्याच जणांच्या घरी तुळस असतेच.
हं.
तिचं पावित्र्य, तिचं महत्त्व हे सगळं आपल्याला ठाऊक आहे.
हो, अगदी.
पण कधीकधी काय होतं, छान वाढलेली तुळस एकदम सुकायला लागते.
हो, हे दिसतं अनेकदा.
असं का होत असेल?
हं.
आज आपण जरा याचबद्दल बोलूया.
हं.
एका विशिष्ट माहितीच्या आधारावर तुळस सुकणे, आध्यात्मिक कारणे आणि उपाय.
हं. अच्छा.
या माहितीत ना तुळस सुकण्यामागे काही वेगळे संकेत असू शकतात असं म्हटलंय आणि त्यावर काही उपाय पण दिले आहेत.
हं. हं. बरं.
तर बघूया ही माहिती काय सांगते आणि आपल्याला त्यातून काय घेता येईल. काय म्हणता, करूया सुरुवात?
हो, नक्कीच. म्हणजे बघा, पाणी कमी जास्त होणं, ऊन कमी मिळणं किंवा माती हं, योग्य नसणं ही तर नेहमीची कारणं आहेतच.
हम्म. हो, ती तर आहेतच.
पण ही माहिती आपल्याला एका वेगळ्या बाजूकडे बघायला सांगते.
म्हणजे?
काही वेळा तुळस सुकणं हे घरातल्या वातावरणाबद्दल, तिथल्या ऊर्जेबद्दल काहीतरी सांगू पाहतंय असं त्यात म्हटलंय.
अरे वा, हे ऐकून खरंच विचार करायला हवा. तर मग ही माहिती नेमकी कोणती आध्यात्मिक कारणं किंवा संकेत सांगतीये?
त्यात काही मुद्दे मांडले आहेत, जसं की घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढला असेल किंवा समजा तुळशीची योग्य काळजी, तिची पूजा होत नसेल, घरात पवित्रतेचे नियम पाळले जात नसतील किंवा घरात सतत कलह, अशांती असेल, देवधर्माकडे दुर्लक्ष होत असेल.
हम्म. बरं. म्हणजे या सगळ्याचा परिणाम.
हो, त्याचा परिणाम तुळशीवर दिसू शकतो असं म्हटलंय. एवढंच नाही तर पितृदोष किंवा वास्तुदोष यासारख्या गोष्टी पण कारणीभूत असू शकतात असंही हे लिखाण सुचवतं.
अच्छा, पण हे नक्की कसं जोडलं जातं, म्हणजे तुळस सुकणं आणि हे दोष?
नाही, म्हणजे बघा, यात एक महत्वाचा विचार आहे. तुळस सुकली म्हणजे थेट देवच नाराज झाला असं नाहीये.
अच्छा, ठीक आहे.
पण हे घरातल्या सूक्ष्म ऊर्जांमधल्या बदलाचं एक लक्षण असू शकतं. ही माहिती काय मानते की तुळस ही एक अत्यंत संवेदनशील वनस्पती आहे.
संवेदनशील.
हो, आणि ती आपल्या आजूबाजूच्या, विशेषतः घरातल्या आध्यात्मिक स्पंदनांना प्रतिसाद देते.
हं.
म्हणजे जणू काही ती घरातली शांतता, सकारात्मकता किंवा त्यांच्या अभावाचा आरसाच बनते.
बापरे, हे खूपच इंटरेस्टिंग आहे. बरं, मग यावर काही उपाय पण दिले असतील ना? म्हणजे माहितीमध्ये काही मार्ग सुचवलेत का?
हो हो नक्कीच. त्यात काही सोपे पण प्रभावी उपाय सांगितले आहेत.
सांगा बघू.
पहिला म्हणजे रोज तुळशीची अगदी साधी पूजा करणं, म्हणजे दिवा लावणं, एखादं फूल वाहणं, जमलं तर ओम तुलस्यै नमहा किंवा विष्णूचं एखादं मंत्र म्हणणं.
हम्म हम्म.
दुसरा उपाय आहे स्वच्छतेचा. तुळशीजवळ आणि कुंडीत नेहमी स्वच्छता ठेवणं महत्वाचं, कचरा किंवा पाणी साचायला नको.
बरोबर. आणि ऊन?
तिसरा मुद्दा तोच, तुळशीला पुरेसा नैसर्गिक सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्यायची, म्हणजे रोज किमान दोन तीन तास तरी.
ठीक आहे, हे तीन झाले. आणि अजून दोन उपाय होते बहुतेक, एक मंत्रांबद्दल आणि एक मातीबद्दल, बरोबर?
अगदी बरोबर.
चौथा उपाय आहे घरात सकारात्मक वातावरण राहावं म्हणून मंत्रजप किंवा नामस्मरण करणं.
जसं की?
जसं की राम राम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, कारण असं मानलं जातं की या ध्वनी लहरींचा घरात चांगला परिणाम होतो.
हो, हे ऐकलंय.
आणि पाचवा उपाय आहे तुळशीसाठी चांगली शुद्ध माती वापरायची, शक्यतो मातीचीच कुंडी, आणि कधीतरी थोडं गंगाजल, गोमूत्र किंवा तांदूळ धुतलेलं पाणी घालणं हे पवित्र मानलं जातं.
म्हणजे हे उपाय फक्त रोपासाठी नाहीयेत, तर अ, घरात एक प्रकारची सकारात्मकता आणि पावित्र्य जपण्यासाठी आहेत असं म्हणायला हरकत नाही.
अगदी.
या माहितीत काही गोष्टी टाळायला पण सांगितल्यात का? म्हणजे काय करू नये असं काही?
हो, काही साध्या सूचना आहेत, जसं की संध्याकाळनंतर तुळशींना पाणी घालू नये.
अच्छा.
पूजेशिवाय किंवा उगाच गरज नसताना पानं तोडू नयेत. जवळ चप्पल घालून जाणं टाळावं.
आणि गोंधळ?
हो, ते पण. तुळशीजवळ खूप गोंधळ किंवा आरडाओरड करणं टाळावं. हे नियम म्हणजे त्या रोपाप्रती आदर आणि पावित्र्य जपण्याच्या विचारातून आलेले दिसतात.
हम्म तर मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? म्हणजे ह्या स्रोतानुसार तुळस सुकण्यामागे नेहमीची कारणं तर असू शकतातच.
हो, ती तर आहेतच.
पण त्याकडे घरातल्या ऊर्जा, शांतता आणि एकंदरीत वातावरणाचं एक सूचक म्हणूनही बघता येऊ शकतं. थोडक्यात सांगायचं तर तुळशीची काळजी घेणं हे एका अर्थाने आपल्या घरातली सकारात्मकता आणि शांतता जपण्यासारखंच आहे, असंही माहिती सांगते.
बरोबर. आणि यामुळे एक महत्वाचा प्रश्न मनात येतो खरं तर.
कोणता?
हा स्रोत एका रोपाच्या स्थितीला घराच्या एकंदर आध्यात्मिक आरोग्याशी जोडतोय.
हो.
यावर विचार करताना असं वाटतं की आपल्या आजूबाजूला अशा अनेक गोष्टी असतील, सजीव किंवा निर्जीव, ज्या आपल्याला आपल्या परिसरातील ऊर्जांबद्दल असेच काहीतरी सूक्ष्म संकेत देत असतील.
खरंय.
पण आपलं तिकडे कदाचित लक्षच जात नसेल. काय वाटतं? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे, नाही का?